स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून Savroli जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संतोष बैलमारे यांच्या प्रचारासाठी माजी मंत्री आमदार सचिन अहिरे स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरलेले पाहायला मिळाले. कामगारांचे हक्क व युवकांचा रोजगार आणि शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर परिवर्तन विकास आघाडीची ठाम भूमिका असेल असे सांगत सावरोलीतील जनतेचा प्रचंड विश्वास संतोष बैलमारेवर असल्याने यंदाच्या निवडणुकीत त्यांना मोठा मताधिक्य मिळेल असा विश्वास सचिन अहिरे यांनी व्यक्त केला.
कमीत कमी 1000 लोक लागतील भाऊ. एवढंच आमची कृपा आहे की आम्हाला तिथे एक प्राधान्य द्या चांगलं, एवढं बोलतो. आणि त्या जिल्हा परिषद भाऊ, आमचं एक स्वप्न आहे की जी पण ग्रामपंचायत पुढे राहील त्या ग्रामपंचायतीचे आमचे परिवर्तन विकास आघाडीची आम्ही जी आघाडी घेऊ त्या आघाडीचा सत्कार तुम्ही भाऊ, आम्ही सत्काराला तुम्हाला बोलवतो, तुम्ही सत्कार करायचे. प्रत्येक बूथ आम्ही पुढे ठेवू आणि तुमच्या हस्ते आम्ही सत्कार घेऊ, एवढंच बोलतो भाऊ. आणि भाऊ आपण मार्गदर्शन करायचे. धन्यवाद.
मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, कारण जेवणाची वेळ निघून गेली, आता चहाची वेळ आलेली आहे. आणि आदरणीय व्यासपीठ सुरेशभाऊ बोलले, आज चतुर्थी आहे म्हणून मी खाणार पण नाही आणि बोलणार पण नाही, म्हणजे जेवण म्हणजे असं काय. पण आदरणीय व्यासपीठ ज्यांच्या प्रचारासाठी मी आज इकडे आलो आहे, माझे सहकारी संतोष बेलमारेजी, पूनमताई, इतर देखील उमेदवार, मला वाटते प्रमिलाताई आहेत ना, प्रमिलाताई पाटील पण आहेत, आणि सर्व पक्षाचे नेते आणि उपस्थित मतदार बंधू भगिनी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, खरं तर मी काल 3 दिवसापासून प्रचाराचा दौऱ्याला आहे, परंतु आपण सर्वांनाच माहिती आहे की स्वर्गीय दादांचा दुर्दैवी निधन झाल्यानंतर आणि आम्ही सर्वच राजकीय पक्षांनी हा निर्णय घेतला की प्रचार आपण टाळलं पाहिजे, कारण शेवटी ते एका पक्षाचे नेते होते तरी देखील या राज्याला या दूरदृष्टिकोनातून विचार देण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केला होता. आणि विशेषतः आपल्या पक्षाचाही संबंध यासाठी येतो की ते आपल्याही बरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्याने त्यांनी भरीव काम करण्याचं काम केलं. आणि मला आवर्जून सांगावं लागेल की खाजगीत नाही तर जाहीर रीतीने या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये कधीही त्यांनी आपल्या पक्षावरती टीका करण्याचं काम केलं नाही, किंबहुना आपली संघटना किती मजबूत कशा पद्धतीने आपण काम करतो ह्याचा आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्या नेत्यांना पण मार्गदर्शन जाहीर व्यासपीठावरून करून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. नजीकच्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी होत्या त्याची काही हे आजचा व्यासपीठ नाही, आजची चर्चा नाही, पण वेगळ्या व्यासपीठावरती या 15-20 दिवसानंतर सर्वच गोष्टी आपल्या समोर येणारच आहेत. पण एक गोष्ट नक्की आहे की त्यांनाही असं वाटत होतं की आता आपण राजकीय पक्ष जर आपण या राज्यामध्ये जर स्थानिक पक्ष जर आपल्याला जिवंत ठेवायचा असेल तर आपल्या सर्वांना एकत्रित येणं ही काळाची गरज आहे. हा सुतोवाच त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून केला आणि त्याची सुरुवात पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण देखील करण्याचं काम केलं. योगायोगाने मी पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आहेत. 21 विधानसभा आणि एक लोक आणि 3.5 लोकसभा म्हणजे आपल्या इकडचे अर्धे तीन विधानसभा हे रायगडला जातात, पण वरचे तीन जे विधानसभा हे पिंपरी चिंचवड मतदारसंघामध्ये जातात आणि 3.5 लोकसभाच आहे. आणि त्या दूरदृष्टिकोनातून विचार त्यांनी सुरुवात करण्याचं काम केलं. पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील, आपल्यालाही तसं संकेत देखील देण्याचं काम त्या कामामध्ये त्यांनी करण्याची भूमिका घेतली. असं असलं तरी देखील महानगरपालिकेला ते होऊ शकलं नाही. मात्र जिल्हा परिषदामध्ये आज जुन्नरमध्ये पण आपण एकत्रित रीतीने तुतारी असेल त्यांच्यावर आपण आघाडी करून घेऊन लढतोय आणि मग तुतारीची आघाडी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आहे. आणि त्याच भावनेतून मला असं वाटते हा गेल्या नगरपालिकेमध्ये आणि विशेषतः या जिल्हा परिषदमध्ये पण देखील ही युती या तालुक्यामध्ये घडवण्याचं काम केलेलं आहे.